सातारा जिल्ह्यातील रेशन कार्डधारक गाफील, ई-केवायसी 2 महिन्यात न केल्यास बंद होणार कार्ड, 4,89,000 कार्डधारक प्रलंबित. रेशन कार्डवर नावे असलेल्या प्रत्येक सदस्याचे आधारकार्ड लिंकअप करणे आवश्यक आहे. त्यासाठीची प्रक्रिया पुरवठा विभागाकडून सुरू आहे. मात्र या ई-केवायसी प्रक्रियेकडे रेशन कार्ड धारकांचे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. ज्यांची ई-केवायसी पूर्ण असेल त्या सदस्यांच्या नावाचेच धान्य मिळणार आहे. अद्याप जिल्ह्यातील 4,89,000 रेशन कार्ड धारकांनी ई-केवायसी केलेली नाही. ही प्रक्रिया 15 एप्रिलपर्यंत पूर्ण करावी लागणार असून ज्यांची ई-केवायसी पूर्ण होणार नाही त्यांचे रेशन कार्ड बंद होणार आहे. रेशन कार्डवर नावे असलेली व्यक्ती तीच आहे याची खात्री करण्यासाठी तसेच 100% ई-केवायसी प्रमाणीकरण होण्यासाठी शासनाने सर्व रेशन कार्ड धारकांना ई-केवायसी बंधनकारक केली आहे. त्यासाठी 15 एप्रिलपर्यंत प्रक्रिया पूर्ण करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. धान्य वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी कार्डवरील सर्व लाभार्थ्यांचे ई-केवायसी करणे गरजेचे आहे. या केवायसीसाठी शासनाने अनेकदा मुदतवाढ दिली आहे, पण दिलेल्या मुदतीत केवायसी करण्याकडे सर्वांचेच दुर्लक्ष झाल्याचे चित्र.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.